खेडकरांना जामीन मंजूर झाला, याचे किती अर्थ निघतोय?
पहिली गोष्ट म्हणजे अंतरिम जामीन मिळणं किंवा जामीन मिळणं एक न्यायिक प्रक्रिया आहे. न्यायालयासमोर जी भूमिका आली त्याच्यातून न्यायालयाने हा कदाचित निर्णय घेतला असावा. परंतु मी गेले अनेक महिने या सगळ्या प्रकरणाचा पाठपुरावा करतोय. म्हणजे पूजा खेडकर प्रकरण असेल किंवा आणखी काही बावीस अधिकाऱ्यांच्या विरुद्ध मी राष्ट्रपतींकडे केलेली तक्रार असेल आणि MAHARASHTRAतल्या काही अधिकाऱ्यांच्या संदर्भातल्या माझ्या तक्रारी असतील, या सगळ्यामध्ये सगळ्या यंत्रणांचं धोरण हे बोट चिपा जे चेपा आहे असं माझं मत झालेलं आहे. का त्याचं कारण असं दिसून येतंय की जर या म्हणजे पूजा खेडकर तर बडतर्फ झालेली आहे, परंतु इतरही अधिकाऱ्यांवर जर कारवाई झाली किंवा ती प्रकरणं जर लॉजिकल एंडला गेली तर कुणी कुणी त्यांना मदत केली, काय काय मदत केली, कसं त्यांनी हा संपूर्ण चक्रव्यूह भेदला आणि पदं मिळवली, हे सगळं उघडकीला येईल. आणि विद्यमान जे अधिकारी आहेत, जे यंत्रणेमध्ये आहेत, त्यांचे काळी कृत्य उघडकीला येतील. त्यामुळे यंत्रणांनी बोटचेप धोरण स्वीकारलेलं आहे आणि त्याच्यातून मग जामीन मिळणं वगैरे असे प्रकार घडतायत. परंतु एक लक्षात ठेवलं पाहिजे की हे हा प्रकार केवळ पूजा खेडकर किंवा चार दोन अधिकाऱ्यांपुरता मर्यादित नाही, तर हा देशाच्या लोकशाहीचा प्रश्न आहे. त्यामुळे आज ना उद्या हे प्रकरण आपण लॉजिकल एंडला नेऊ. माझ्याकडे जे काही पुरावे आहेत त्याच्या आधारे मी सुप्रीम कोर्टापर्यंत जाणार आहे, एवढं मात्र नक्की.
चाटे स्कूल प्री प्रायमरी पासूनच करून घेतं फाउंडेशन पक्क करण्याची तयारी. म्हणूनच चाटे शिक्षण समूहाच्या कित्येक विद्यार्थ्यांनी घेतली आहे करिअरमध्ये उंच भरारी. दोन हजार पंचवीस सव्वीस या शैक्षणिक वर्षाकरिता आपल्या पाल्याचा आजच प्रवेश घ्या. प्रवेशासाठी पत्ता Shri park society, Balaji hospital समोर, खराडी बायपास, पुणे चौदा. संपर्क क्रमांक nine three seven two six one nine four five three किंवा nine three seven two six one nine four eight three किंवा nine three seven two six one nine four eight four. Foundation उत्तम, प्रगती सर्वोत्तम. Chate foundation, no tension.